नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात केवळ मोठे नेते पक्ष बदलत नाही तर कार्यकर्तेही त्यांचा मूळ पक्षापासून फरकत घेत आहेत. अलीकडच्या काळात अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शरद पवार गटात प्रवेश केला आहे. आता अहमदनगरमध्ये शरद पवार गटाला जोरदार धक्का बसणार आहे. येथे पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अहमदनगर जिल्ह्यातील वरिष्ठ पदाधिकारी भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना भाजपात दणका बसणार आहे. येथील राष्ट्रवादी सपाचे तालुका अध्यक्ष मधुकर राळेभात तेवीस सप्टेंबर रोजी भाजपामध्ये प्रवेश करणार. याविषयी उद्धव ठाकरे यांचे शिवसेना युबीटीचे कार्यकर्तेही भाजपात प्रवेश करणार आहे. कोणत्याही पक्षासाठी कार्यकर्त्यांची मोठी जबाबदारी असते असंही म्हटले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.